गंगापूर तालुक्यातील जामगाव येथील ग्रामपंचायती अंतर्गत विविध विकास कामांचं लोकार्पण पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या प्रसंगी जामगाव ग्रामपंचायती अंतर्गत वॉर्ड क्रमांक चार येथील रस्त्याचं लोकार्पण, वॉर्ड क्रमांक एक मधील शादीखाना, वॉर्ड क्रमांक तीन मधील सिमेंट रस्ता, आरोग्य केंद्राचं उद्घाटन तसेच न्यू हायस्कूल रघुनाथ नगर येथील सांस्कृतिक कला मंचचं लोकार्पण आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. लोकार्पण सोहळ्यानंतर आयोजित कार्यक्रमात आमदार सतीश चव्हाण यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की, जामगाव गटातून घड्याळाला वेळेवर साथ द्या. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये मी स्वतः घरोघरी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून झालेला विकास जनतेपर्यंत पोहोचवणार आहे. जामगाव आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी पुढील काळात अधिक योगदान देणार असून जामगाव आणि सर्कलकडे माझं विशेष लक्ष राहील, असे सांगितले. नवनिर्वाचित नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष संजय जाधव, नगरसेवक सोपान देशमुख आणि अनिस कुरेशी यांच्या ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच बशीर पटेल यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गंगापूर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन कुंडलिकराव माने, दिलीप बनकर, लक्ष्मण सांगळे, शालेय समितीचे अध्यक्ष सुधीर माने, अनवर पटेल, कल्याण गायकवाड, चेअरमन संजय गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ तागड, सुनील बोराटे, देविदास वाघ, समद पठाण, सुभाष माने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दारासिंग जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्य संजय तुपलोंडे यांनी मानले. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.